नमस्कार. मंजिरीचं लग्न शेवटी मोडलेलंच असतं, पण आपल्या लेकीचं लग्न मोडलं हे बघून नाना आणि जीजी खूपच अस्वस्थ असतात. जयला तर पोलिसांनी पकडून नेलेलंच असतं, पण शशिकला मात्र तिथे उभी असते. त्याच वेळेला जीजी शशिकलाजवळ जाते आणि शशिकलाच्या सणसणीत कानाखाली मारते आणि शशिकलाला बोलते, शशिकला अगं तू असं का वागलीस? तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण मी तुला एकच गोष्ट सांगते, तू जे वागलीस ना ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. माझ्या मुलीने तुझं असं काय वाईट केलं होतं की तू तिच्याशी अशा पद्धतीने वागलीस? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, मला ही बॅग कधी एकदाची घरातून बाहेर जाते असं झालं होतं, कारण ही मुलगी मला या घरातच नको होती. त्याच वेळेला नाना बोलतात, शशिकला बस कर, नाहीतर मला आज माझा नियम मोडावा लागेल. आजपर्यंत आपल्या घरात स्त्रियांवरती हात न उचलणे हे असं ठरलं होतं, पण आज मात्र तू मला ते करायला भाग पाडू नकोस. शशिकला, तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील असं वाटलं नव्हतं ग. अगं याच ठिकाणी जर का तुझी रुजुता असती तर तू असं वागली असतीस का? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तुझ्या बोलण्याचा, तू कशा पद्धतीने बोलतेस. अगं मान्य आहे मंजिरी तुझी मुलगी नाही, पण मंजिरी तुझी पुतणी तर आहे. स्वतःच्या पुतणीला असं खड्ड्यात टाकून तुला काय मिळणार होतं? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाना जीजी तुम्ही उगाचच शशिकला काकूवरती चिडताय, काही गरज नाही तिच्यावरती चिडायची. मुळात ती कशी आहे ते आपल्याला माहितीच आहे ना, त्यामुळे तिच्याशी बोलण्यापेक्षा आपणच आपला निर्णय बदललेला बरा. त्याच वेळेला रुजुता बोलते, खरंच आई, मला तर तुला आई बोलायची सुद्धा लाज वाटते. तू असं का वागलीस आई? बोल ना आई, तू असं का वागलीस? तुला असं वागून काय मिळालं? मी तुला कधीच माफ करणार नाही आई. आतापर्यंत तू जे वागलीस ते खूप चुकीचं आहे. आज तू ज्या पद्धतीने जे काही केलंस ना ते खूपच चुकीचं आहे. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते, मला यापुढे तुला आई बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र जीजी शशिकलाला बोलते, बघितलंस शशिकला, बघितलंस, स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतलास का शशिकला? का तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एकच गोष्ट क्लिअर करते, तू जे काही वागलीस ना ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र शशिकला चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मंजिरी समोर जीजी जाते आणि जीजी मंजिरीला बोलते, मंजिरी मला माफ कर, माझं चुकलं मंजिरी, खरंच चुकलं. आज जे काही झालं ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे. जर का या रायाने सर्व सत्य आयत्या वेळी येऊन सांगितलं नसतं तर कदाचित मी तुझं लग्न त्या जयशी लावून दिलं असतं. खरंच माझं चुकलं, मला माफ कर, माझं खरंच चुकलं. त्याच वेळेला लगेच मंजिरी बोलते, जीजी जयने तुझ्या समोर असा काही चांगुलपणा ठेवला होता की त्या चांगुलपणाला तू भुललीस, त्या चांगुलपणावरती तू विश्वास ठेवलास आणि म्हणूनच कदाचित तुझ्यासाठी तो जय खूपच महान ठरला. एवढंच काय तर तू त्याला देव मानत होतीस. पण जीजी खरं सांगू का, जर का कोणी देव असेल ना तर तो माझा राया देव आहे. त्यांनी भर लग्नात येऊन आयत्या वेळी माझं लग्न मोडलं, नाहीतर या राक्षसाशी माझं लग्न झालं असतं. त्याच वेळेला जीजी आणि नाना रायाजवळ जातात. नाना रायाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, राया आजपर्यंत तुझा खूपच तिरस्कार केला, तुला नाही नाही ते बोललो, तुझा अपमान केला, पण जेव्हा माझा सुद्धा जीव धोक्यात होता, मला सुद्धा हार्ट अटॅक आला होता, तेव्हा जर का मला कोणी वाचवलं असेल तर तू होतास. आम्हाला प्रत्येक वेळेला अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न तू करत होतास. माझ्या मुलीच्या अब्रूचे धिंडवडे निघाले होते, पण त्याच मुलीच्या इज्जत राखण्याचा प्रयत्न मात्र तू केलास. गावकऱ्यांच्या मनात तिच्याविषयीचं स्थान निर्माण केलंस आणि आज कुठे माझी मुलगी त्या जयशी लग्न करत होती तर त्या जयचा खरा चेहरा आमच्या समोर आणून आमचे डोळे उघडलेस. खरंच मानलं पाहिजे राया, तुला खरंच मानलं पाहिजे. तू जे केलंस ना ते दुसरं कोणीही करू शकत नाही आणि याचं मला खूपच बरं वाटतंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जीजी रायाचे पाय धरते आणि रायाला बोलते, राया मला माफ कर. त्याच वेळेला लगेच राया बोलतो, बस झालं जीजी, अगं तुझा हात माझ्या डोक्यावरती पाहिजे, तू माझे पाय काय धरतेस? अगं आपल्या थोरा मोठ्यांनी सांगितलेलं आहे, आई वडिलांचं नेहमी हात डोक्यावरती असला ना की कोणत्याही संकटाला सामोरं जाता येतं. मला मान्य आहे मला आई वडील नाही, पण मिस फायरच्या रूपाने तुमच्यासारखे आई वडील माझ्या नशिबी आलेत. जीजी मला माहिती आहे मी गावगुंड आहे, मी गावातल्या लोकांशी चांगलं वागत नाही, पण मिस फायर मात्र माझी मैत्रीण आहे आणि तिच्या आयुष्याचं कायम बरंच व्हावं असं मला वाटतं. तिच्या आयुष्याची कधी वाट लागू नये अशी माझी इच्छा असते. प्लीज समजून घे जीजी. तेव्हा लगेच जीजी बोलते, राया खरंच मानलं पाहिजे तुला. तू आज जे काही वागला, जे काही बोलतोयस त्याच्यावरून मला कळून चुकलंय की तू खरंच खूपच मंजिरीवरती प्रेम करतोस म्हणून तर तू हे सर्व करतोयस. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, जीजी काय बोलतेस तू? तेव्हा लगेच जीजी बोलते, मंजिरी तुला रायाच्या प्रेमाची जाणीव झाली नाही ग, पण आम्हाला झाले की. आम्हाला पूर्णपणे खात्री पटले ती म्हणजे रायाच्या डोळ्यात दिसतंय तुझ्याविषयीचं प्रेम. अगं रायाने हे सर्व काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं. का केलं असेल तर त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणूनच ना. एखादा माणूस आपल्या मैत्रिणीला किंवा आपल्या घरातल्या लोकांना का वाचवण्याचा प्रयत्न करतो? जेव्हा त्याचं आतोनात प्रेम असतं तेव्हाच. आणि रायाचं आतोनात प्रेम आहे तुझ्यावरती, अगदी निस्वार्थ. खरं सांगायचं तर राया कधीच तुला दुखवू शकत नाही, तुझ्या भावनांशी खेळू शकत नाही. अगं आमच्यापेक्षाही जास्त जीवापाड तो तुला जपू शकतो. तेव्हा लगेच मंजिरी रायाकडे बघते. त्याच वेळेला जीजी आणि नाना मंजिरी जवळ जातात आणि मंजिरीला बोलतात, मंजिरी आता नाही बोलू नकोस. तुला जर का खरंच वाटत असेल की लग्न करावं तर याच्यापेक्षा गुणी मुलगा आम्ही नाही शोधू शकत. आणि मंजिरीचा हात रायाच्या हातात देतात. तेव्हा मंजिरी रायाकडे बघते. त्याच वेळेला मंजिरी बोलते, नाही मला त्याच्यावरती कोणतीही जबरदस्ती करायची नाही. तेव्हा राया बोलतो, नाही मिस फायर, मला तू आवडतेस. मला खरं सांगायचं तर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, पण तुझ्यावरती जबरदस्ती करून मला तुझ्याशी लग्न नाही करायचं. तुझ्या जर का मनात असेल तर मला लग्न करायचं आहे. मिस फायर, मी तुझ्यावरती आतोनात प्रेम करतो आणि खरं सांगू का, मी कायम प्रेम करत राहीन. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहीन. तेव्हा मात्र मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि मंजिरी बोलते, काय चाललंय माझ्या आयुष्यात ते मलाच कळत नाही, पण नक्कीच मी याचा विचार करेन. तेव्हा जीजी बोलते, विचार नाही तर आत्ताच्या आता तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मंजिरी रायाशी लग्न करायला तयार होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.